नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकशे ऐंशी गाडी आवक आलेली आहे. तर त्यामध्ये अकरा गाडी ही पांढरा कांदा आहे. तर शेतकरी बांधवांनो, काही वक्कल क्वचित वक्कल चोवीसशे पंचवीसशे रुपये जात आहेत. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे ऐंशी गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत एक रुपयाने. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याला जास्त मागणी असल्याकारणाने पांढऱ्या कांद्याला तीन हजार पाचशे रुपयेच्या आसपास मार्केट भेटत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.